तुम्हा सर्वांचं स्वागत आहे टीच विथ प्रतिभा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज, आत्ताच्या घडीच्या बातम्या आहेत, बघून घ्या. तेरा एप्रिल दोन हजार चोवीस शनिवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर जर तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन महाराष्ट्रातील ठळक बातम्या तसेच योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी टीच विथ प्रतिभा या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर आजच्या ठळक बातम्या बघूयात. तर तुम्ही पहिली बातमी बघू शकता, बेरोजगार पतीला पत्नीकडून पोटगी देणे आता होणार बंधनकारक, भरणपोषण खर्च देण्याचे कोर्टाकडून आदेश. नंतरची बातमी बघा, महात्मा गांधी यांचे पणतू तुषार गांधी यांचा इशारा, बाबासाहेबांचे संविधान जपण्याची ही शेवटची संधी, वंचितला मतदान न करण्याचे आवाहन. नंतरची बातमी बघा, पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठी बातमी, भाजपला मोठं खिंडार, धैर्यशील मोहिते पाटील या बेड्या नेत्यांचा शरद पवार गटात पक्षप्रवेश निश्चित. नंतरची बातमी बघा, महाराष्ट्रात अनेक भागात अवकाळीचा फटका, गारपिटीसह पावसाची शक्यता, हवामान विभागाकडून अलर्ट. नंतरची बघा, मोहिते पाटलांनी नुसता होय म्हणावं, माळशिरसमध्ये दोन लाखाचं मत मताधिक्य देतो, माढ्यात कट्टर उत्तम जानकर विरोध विरोधकांची साथ, फडणवीसांची डोकेदुखी वाढली. नंतर बघा, न्यूड फोटो आपोआप होणार ब्लर, इंस्टाग्राम मेसेजसाठी मेटा आणणार नवीन फीचर, सेक्शुअल स्कॅम आणि फोटोचा गैरवापर टाळण्यासाठी हे फीचर आणण्यात येईल असे मेटाने स्पष्ट केलेले आहे. नंतर बघा, दहावी आणि बारावीचा निकाल पाच जूनपूर्वीच लागणार, पुढच्या वर्षी आता बोर्डाच्या परीक्षेत प्रत्येक केंद्रावर असणार सी सी टी व्ही कॅमेरे. नंतरची बातमी बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिनांक चौदा एप्रिल रोजी असल्याचे या दिवशी बुलढाणा येथील आठवडी बाजार रद्द करण्यात आला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसवी जयंती निमित्ताने सकाळी आठ वाजता बुलढाणा येथील जयस्तंभ चौक येथे भीम पाळणा आणि माजी सैनिक व समता दलाच्या वतीने मानवंदना देण्यात येणार आहे. नंतरची बातमी बघा, डाळीच्या वाढत्या किमतीत रोखण्यासाठी सरकारचा हस्तक्षेप. डाळीच्या वाढत्या किमती रोखण्यासाठी सरकारनं हस्तक्षेप केला आहे. व्यापाऱ्यांनी विविध डाळीचा साठा केला आहे. हा साठा साप्ताहिक आधारावर आधारावर जाहीर करावा अशा सूच सूचना केंद्र सरकारनं विविध राज्यांना दिल्या आहेत. केंद्र सरकार डाळीच्या साठ्यावर लक्ष ठेवून आहेत. तसेच आयात केलेल्या डाळीच्या साठ्यावरही सरकार लक्ष ठेवून आहे. नंतरची न्यूज बघा, साखर निर्यातीवर साखर निर्यातीवर बंदीचे धोरण दिल्लीत ठरते, त्याचा परिणाम ग्रामीण भागातील शेतकऱ्यांवर होतो. त्यामुळे शेतमालाला रास्त भाव मिळत नाही. केंद्रातील चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांच्या घामाला योग्य दाम मिळत नाही, तो मिळण्यासाठी संघर्ष करावा लागत असल्याची टीका माजी खासदार राजू राजू शेट्टी यांनी केलेली आहे.
तर बघा, शालेय शिक्षणात कृषीविषयक समाविष्ट करण्यात आला. त्यानुसार आता तिसरीपासून बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शेतीचे धडे दिले जाणार आहेत. येत्या शैक्षणिक वर्षापासून हा विषय अभ्यासक्रमात घेण्यात हालचाली सुरू आहेत. शालेय स्तरावर इयत्ता पहिली ते आठवी कृषी वेग वेगळा विषय नाही, पण कार्यानुभव विषयांतर्गत विषय घटकाचे ज्ञान शालेय अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट आहे. इयत्ता नववी ते बारावीसाठी एन एस क्यू एफ अंतर्गत विद्यार्थ्यांच्या आवडीनुसार कृषी विषय घेतलेल्या शाळांमध्ये तसेच व्यावसायिक अभ्यासक्रम असलेल्या शाळांमध्ये कृषी संदर्भात आशयाचे अध्ययन अध्यापन केले जात आहे. अनुषंगाने उपक्रमही राबवले जात आहेत. नंतरची बातमी बघा, रामनवमीच्या दिवशी वीस तास दर्शन करण्याची सुविधा. अयोध्येतील राम मंदिरात रामनवमी दिवशी वीस तास दर्शनाची सुविधा भाविकांसाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ही व्यवस्था पंधरा एप्रिल ते सतरा एप्रिल दरम्यान असणार आहे. अयोध्येत शंभर ठिकाणी एल ई डी स्क्रीनवर राम रामनवमीचे लाईव्ह प्रक्षेपण केले जाणार आहे. रामलल्लाला सकाळ, दुपार आणि रात्र रात्रभोग आणि शृंगारभोग केला जातो. त्यासाठी चार तासांचा कालावधी लागतो. यासाठी वीस तासांसाठी दर्शनाची व्यवस्था असणार आहे. यावेळी भाविकांना मोबाईल फोन, शूज, चप्पल, सामान मंदिराबाहेर ठेवून दर्शन करण्याचे आवाहन केले आहे. यंदाच्या रामनवमीचं सगळ्यात मोठं आकर्षक असेल रामलल्लाच्या मस्तकी होणारा सूर्यतिलक अर्थात सूर्यकिरणाचा अभिषेक. रामनवमीच्या दिवशी मध्यान्ही दुपारी बारा वाजता साधारणपणे चार मिनिट रामलल्लाच्या मस्तकावर सूर्यकिरणाचा अभिषेक होणार आहे. रामलल्लाच्या कपाळी होणारा हा गोलाकार सूर्याभिषेक पंच्याहत्तर एम एम व्यासांचा असेल. या अभिषेकासाठी केले गेलेले काही दिवस रुडकीच्या सेंट्रल बिल्डिंग रिसर्च संस्थेने वैज्ञानिक दिवसरात्र मेहनत घेत आहेत. नंतरची न्यूज बघा, पुण्यात शिक्षिकेकडून विद्यार्थ्यास लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण, व्हिडिओ व्हायरल. पुण्यातील एका नामवंत शाळेत ही घटना घडली आहे. या संदर्भात मुलाच्या पालकांनी पोलिसात दिलेली तक्रारीची म्हटले आहे की, माझा मुलगा शिकत असलेल्या शाळेतील एका शिक्षक रजेवर होते. त्या शिक्षकाच्या जागी पूजा केदारी यांना यांनी विद्यार्थ्यास मारहाण केली. नंतर बघा, मेट्रोतून प्रवास करताना तिकीट काढण्यापासून सुटका, आता आली नवीन पद्धत. मुंबई मेट्रो बघा, मुंबई मेट्रोतील स्थानकावर मिळणाऱ्या या बँडसाठी बॅटरीची गरज नाही. तो जलरोधक आणि टिकाऊ आहे. त्यामुळे कोणतेही ऋतूमध्ये तुम्हाला म्हणजेच उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळ्यातही तो वापरता येणार आहे. हा पट्टा धुता येणार आहे, तसेच तो स्वच्छही करता येणार आहे. नंतर बघा, अवकाळीचा फटका अजून तीन दिवस, I am डीने सांगितले कधीपर्यंत असणार पाऊस. राज्यात गेल्या आठवड्याच्या अखेरपासून सुरू झालेली अवकाळी पावसाचा मारा अजूनही कायम राहणार आहे. येत्या पंधरा एप्रिलपर्यंत अवकाळी पावसाचे संकट कायम राहणार आहे. राज्यातील अनेक भागात रा आज रेड अँड ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील रोजच्या ठळक बातम्या तसेच योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफ नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.